नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. युवा सेने प्रमुख aditya thackeray यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे जिल्हा प्रमुख माधव पावडे, महानगर प्रमुख पप्पू जाधव यांच्यासह युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आणि विधानसभा निवडणुकीत नांदेड उत्तरच्या उमेदवारांवरून नाराज झालेल्या ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखसह इतर शिवसैनिकांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र ठोकला. माधव पांडवे यांनी शिवसेनेचे जिल्हा संघटक नेताजी राव भालके, महानगर प्रमुख पप्पू जाधव, त्याचबरोबर पाडवे हे युवा सेने प्रमुख aditya thackeray यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. पक्षफुटीनंतरही मा माधव पावडे यांनी ठाकरे गटाची साथ सोडली नाही. मात्र सलग विधानसभा निवडणुकीत दोन वेळा उमेदवारी नाकारल्याने अखेर पावडे यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र ठोक ठोकत सोडचिठ्ठी दिली. दरम्यान नांदेडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेक जण राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करत आहेत. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात शिवसेना वाढवण्या वाढवण्यात मोठे योगदान असलेले माधव पाडवे यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला नांदेड उत्तरमधूनच उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न केला होता. मात्र शिवसेना ठाकरे गटाचे पावडे यांनी उमेदवारी न देता अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशीच संगीता पाटील संगीता पाटील डल यांना उमेदवारी जाहीर केली. निकटवर्तीयाला सोडून अन्य संधी दिल्याने माधव पाडवी यांच्यासह अनेक पदाधिकारी नाराज होते. यासाठी निवडणुकीदरम्यान नाराज शिवसैनिकांनी काँग्रेस उमेदवारांचा प्रचार केला. याच दरम्यान माधव पाडवे यांना पदावरून हटवण्यात आलं, त्यामुळे ते नाराज झाले होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.